नमस्कार, मी वास्तुविशारद भाग्यश्री, Bhagyashree's Vastu Tips या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. काही लोक आपल्या जागेचं वास्तुशास्त्र करून घेतात आणि त्या जागेवरती अगदी वास्तुशास्त्राप्रमाणे आपल्या घराची बांधणी करतात. तर काही लोक घर बांधून झाल्यानंतर, आपला फ्लॅट बांधून झाल्यानंतर वास्तुशास्त्राप्रमाणे त्याची आखणी मांडणी करून घेतात. उदाहरणार्थ इंटेरियर असेल, इंटेरियरचा कलर असेल, पडदे असतील किंवा मायनर चेंजेस असतील तर ते वास्तुशास्त्राप्रमाणे करून घेतात. पण काही लोकांना ते जमत नाही, तर त्यांच्यासाठीच आजचा हा व्हिडिओ. अगदी साध्या सोप्या वास्तू टिप्स ज्या तुम्ही घरच्या घरी फॉलो करू शकता. मी एक सर्टिफाईड वास्तू कन्सल्टंट आहे, त्यामुळं या चॅनलमध्ये आपणा सर्वांना शास्त्रशुद्ध आणि उपयुक्त अशी माहितीच प्रोव्हाइड केली जाते. चला तर चालू करूया आजचा व्हिडिओ. प्रवेशद्वार. प्रवेशद्वाराला सिंहद्वार असं पण म्हटलं जातं. प्रवेशद्वाराला खूप जास्त महत्त्व आहे वास्तुशास्त्रामध्ये. जसं की आपण शीतावरून भाताची परीक्षा करतो, त्याचप्रमाणे प्रवेशद्वारावरून आपल्या संपूर्ण घराची वास्तूही लक्षात येते. प्रवेशद्वार हे नेहमी लाकडाचं असावं आणि ते दोन फळ्यांचं असावं. आत्ताच्या फ्लॅट सिस्टीममध्ये ते शक्य नाहीये दोन फळ्या, पण त्याच्या मागचं शास्त्र काय आहे तर दोन फळ्यांमध्ये एक क्लॉकवाईज उघडते आतमध्ये आणि एक अँटी क्लॉकवाईज उघडते. तर जे ऊर्जेचं संतुलन आहे ते समप्रमाणात घरामध्ये विभाजित होतं. तर त्यामुळं पूर्वीच्या काळी जी दारं होती, जे मेन प्रवेशद्वारं होती, तर ती दोन फळ्यांची आणि लाकडी असायची. जे मेन प्रवेशद्वार आहे ते इतर प्रवेशद्वारांपेक्षा उंचीनं थोडंसं मोठं असावं, पण हा ते अवाढव्य अजिबात नसावं. ते तुम्ही 6.5 बाय 3.5 किंवा 7.5 बाय 3.5 फुटांचं करू शकता. प्रवेशद्वाराला लाकडी उंबरठा असावा. फ्लॅट्समध्ये उंबरठा हा प्रकारच नसतो किंवा जर तो असला तर तो ग्रॅनाइट किंवा मार्बलचा असतो. उंबरठा हा नेहमी लाकडाचाच असावा. तो उंबराच्या झाडाचा, जर उंबराच्या झाडाचा मिळत नसेल तर सागवान किंवा खैराच्या झाडाचाही चालतो. अजूनही अनेक झाडांचा चालतो, पण बाभळीचा umbara कधीही वापरू नये. तुमच्या प्रवेशद्वारावरती गणपतीचं चित्र जरूर लावावं. प्रवेशद्वारावरती एखादं छानसं तोरण जरूर असावं. दारात एखादी रांगोळी काढावी. जॉब करणाऱ्या महिलांना रोज रांगोळी काढणं शक्य नाही, पण सणावाराला रांगोळी मात्र नक्की काढली पाहिजे. उंबऱ्याची पूजा ही दररोज करावी असं अजिबात नाहीये, पण हा सणासुदीला तुम्ही उंबऱ्याची पूजा करू शकता. आपल्या घरातलं devghar, devghar हे संपूर्ण घराच्या ईशान्य दिशेला हवं. कोणत्याही रूमच्या ईशान्येला नाही, तर ते संपूर्ण घराच्या ईशान्य दिशेला असायला हवं. devghar हे तुम्ही लाकडाचंही वापरू शकता किंवा संगमरवराचंही वापरू शकता, पण काळजी काय घ्यायची आहे, ईशान्य, ईशान्य ही दिशा जलतत्वाची, ईशतत्वाची. ईशान्य ही दिशा हलकी आणि रिकामी असायला पाहिजे. त्यामुळे तिथं जे तुम्ही devghar ठेवणार आहे तर ते हलकं असायला पाहिजे. मग तुम्ही संगमरवराचं वापरा किंवा लाकडाचंही वापरू शकता.
जर तुमचं devghar ईशान्येत असेल तर तिथं कलश स्थापना नक्की करावी आणि त्या कलशातला जो नारळ आहे तर तो दर पौर्णिमेला बदलावा. मग जुना नारळ आहे तो तुम्ही पाण्यात प्रवाहित करायचा आहे आणि तिथं नवीन नारळाची स्थापना करायची आहे. आपल्या देवघरामध्ये तिळाच्या तेलाचा किंवा तुपाचा दिवा नक्की लावावा. आता बरीच लोक देवघरामध्ये बरेचसे देव मांडून ठेवतात, फोटो, मूर्ती, टाक वगैरे वगैरे वगैरे. आपल्याला दररोज त्या सगळ्या देवांची पूजा करणं शक्य आहे का हे पण बघावं. जेवढ्या देवांची पूजा दररोज करणं शक्य आहे, विधिवत करणं शक्य आहे, तेवढेच देव देवघरात ठेवावेत. त्याच्यानंतर आपण बोलूया आपल्या living room किंवा हॉल. हॉल हा शक्यतो पूर्व ते उत्तर या भागात असावा, पण जर तो नसेल, कोणत्याही भागात असेल तरी हॉलला भरपूर प्रमाणात दारं खिडकी असावीत, कारण हॉल हे आपलं खूप आवडीचं ठिकाण असतं. मग बघ अगदी गप्पा टप्पा असतील, पाहुणे रावळे आल्यानंतर बोलण्याची जागा असेल किंवा अगदी आपण जेवण सुद्धा तिथंच करतो, कारण हॉलमध्ये टीव्ही असतो. तर हॉलमधलं जे वातावरण आहे ते खूप चांगलं पाहिजे, त्याच्यासाठी खूप उजेड असावा, तिथं दारं असावीत, खिडकी असाव्यात. त्याच्यानंतर आपण खूप सारी झाडं लावतो घरामध्ये. झाडं शक्यतो उत्तर किंवा पूर्व भागातच लावावीत, पण असं नाहीये की कुठे दुसऱ्या ठिकाणी झाडं लावली तर ते चालत नाही, झाडं चालतात. पण शक्यतो घरामध्ये काटेरी झाडं लावू नये. गुलाब आणि कोरफड याला अपवाद आहे. तुम्ही बाकी कोणतीही झाडं तुमच्या घरामध्ये लावू शकता कुंडांमध्ये, किंवा जर तुमचा परिसर मोठा असेल तर बाहेरही तुम्ही झाडं लावू शकता. त्याच्यानंतर vastu purush कुठं पुरायचा यावर बऱ्याच लोकांचे प्रश्न असतात. आता काही लोक म्हणतात की vastu purush हा kitchen मध्ये पुरतात, पण जर तुमचं kitchen आग्नेय दिशेला नसेल तर vastu purush हा नेहमी आग्नेय दिशेतच पुरला गेला पाहिजे. त्याच्या मागची एक कथा मी तुम्हाला सांगते वास्तुपुरुषाची. मत्स्य पुराणातील कथेनुसार भगवान शंकरांचं अंधकासुराशी युद्ध चालू होतं आणि हे युद्ध चालू असताना त्यांचा जो घाम निथळत होता त्याच्यापासून एक विचित्र आकृती तयार झाली आणि ही आकृती इतकी विचित्र होती की त्या युद्धभूमीवरती जे काही मृत किंवा जे काही जिवंत ज्या काही गोष्टी होत्या त्यांना ती सरळ खात सुटली. त्यामुळे भगवान शंकरांना खूप राग आला आणि त्यांनी त्या आकृतीला आपल्या पायाखाली दाबलं. खूप वेळ पायाखाली दाबल्यामुळे ती आकृती भगवान शंकरांना शरण गेली आणि ब्रह्मदेवांच्या सूचनेनुसार त्या आकृतीला vastu purush हे नाव देण्यात आलं. मग 45 देवतांनी मिळून या वास्तुपुरुषाला पृथ्वीवर फेकलं, तर त्याला आग्नेय भागात फेकलं. जेव्हा फेकलं तेव्हा त्याचं डोकं हे ईशान्येला झालं आणि त्याचे पाय हे नैऋत्येला झाले. म्हणून vastu purush हा घरात आग्नेय दिशेत पुरतात, त्याचं डोकं ईशान्येला करतात आणि त्याचे पाय आहेत ते नैऋत्याला करतात.
घरातला जो कर्ता पुरुष असतो किंवा कर्ती स्त्री असते, कमवत कोणीही असू शकतं, महिला किंवा पुरुष, तर त्यांची bedroom जी आहे ती नैऋत्य दिशेत असावी. आता नैऋत्य दिशेतच का? नैऋत्य इंग्लिशमध्ये की ज्याला साऊथ वेस्ट डायरेक्शन म्हणतात, नैऋत्य ही दिशा स्टॅबिलिटी देते. मग तुमचं रिलेशन असो किंवा तुमचं फायनान्शियल गोष्टी असो, प्रत्येक गोष्टीत स्टॅबिलिटी, तुम्हाला प्रभुत्व किंवा एक चांगलं नेतृत्व देण्याचं काम करते. मग नैऋत्य दिशेतील bedroom मुळे काय होणार आहे, तो जो व्यक्ती तिथं झोपणार आहे तर त्याचं व्यक्तिमत्व कसं होणार आहे, प्रभावी होणार आहे. म्हणून नैऋत्य दिशेत कर्त्या पुरुषाची bedroom असावी किंवा मास्टर bedroom असावी. आता ते जेव्हा तुम्ही झोपता तेव्हा काय करायचं आहे, तुमचं डोकं हे दक्षिणेला आलं पाहिजे आणि तुमचे पाय आहेत ते उत्तरेला आले पाहिजेत. आता बऱ्याच लोकांना एक प्रश्न असतो की पैसा येतोय पण टिकत नाहीये, पुरत नाहीये, पैशाला पैसा लागत नाहीये. तर आपलं जे लॉकर आहे, कपाट आहे, सेफ म्हणतो आपण त्याला, तर ते पश्चिमेत नसेल तर वेस्ट साऊथ वेस्ट म्हणजे पश्चिम आणि नैऋत्यच्या मधली एक दिशा असते तिथं, किंवा ते तुम्ही दक्षिणेलाही करू शकता. पण काळजी काय घ्यायची की त्या लॉकरचं जे डोअर आहे तर ते कुठल्या दिशेला उघडणार आहे, तर ते पूर्वेला आणि उत्तरेला उघडणार आहे. मग तुम्ही पौर्णिमेला काय करू शकता, एक ओम, एक स्वस्तिक आणि एक श्री हे अष्टगंधानं लिहायचं आहे त्या लॉकरमध्ये, हे पौर्णिमेला करायचं आहे. यामुळे काय होणार आहे, तुमचा पैशाला पैसा टिकणार आहे. अशा बऱ्याच अजून वास्तू टिप्स आहेत, त्या आपण पुढच्या भागात नक्की बघूया. आता वास्तुशास्त्र आजकाल लोक म्हणतात अरे थोतांड आहे, अजिबात नाहीये. हे शास्त्र आपलं आहे, भारतीय ओरिजिन आहे याला. आपल्या ऋषीमुनींनी हजारो ग्रंथांमध्ये या शास्त्राचे उल्लेख केलेले आहेत, याचे दाखले दिलेले आहेत. पूर्वीच्या काळी अगदी घरामध्ये 35-35, 40-40 लोक राहायची आणि अगदी गुण्या गोविंदानं राहायची. आता आपला डुप्लेक्स आहे, 2 BHK आहे, 3 BHK, 4 BHK, पण तिथं 2 किंवा 3 माणसंही नीट राहत नाहीयेत. का? कारण वास्तुरचना. आजकाल बिल्डिंग्सना खूप कट आहेत. टॉयलेट जी पूर्वीच्या काळी बाहेर होती ती घरामध्ये आली. यामुळं काय होतं, बरेचसे वास्तुदोष क्रिएट होतात आणि त्याच्यामुळं एकमेकांचा आपापसात पटत नाही. तर या सगळ्यावरती आपण उपाय करू शकतो. त्यामुळं तुम्ही वास्तुशास्त्राला नक्की फॉलो करा. आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.